नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture, भारतीय उन्नत खेती ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण टरबूजच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तर टरबूजच्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त सेटिंग करण्यासाठी काय करायला पाहिजे याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर याला सर्वप्रथम आपला बेसल डोस व्यवस्थित टाकलेला पाहिजे. त्यासोबतच याला शेणखत किंवा कंपोस्ट खत याचं व्यवस्थित भरून झालेलं पाहिजे. टरबूजामध्ये जास्तीत जास्त सेटिंग होण्यासाठी आपल्याला 30 दिवसानंतर जे खतं सोडायचे आहेत त्याच्यामुळं याची जी काडी तर परिपक्व होते आणि इथे आपल्याला अशी सेटिंग पाहायला मिळते. आणि हे पहा, इथं एक सेटिंग झालेली आणि इथं एक सेटिंग, हे दोन सेटिंग झालेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणचे खतं सोडायचे हे जी पण आपण माहिती घेणार आहोत. आता ही सेटिंग पहा किती जबरदस्त सेटिंग झालेली आहे प्रत्येक झाडाला. हे पहा, आणखीन हे दुसरं झाड आहे, इथं सेटिंग पहा, इथं अशी सेटिंग झालेली आहे. ह्या झाडाला पण सेटिंग हे पहा चांगल्या प्रकारे चालू झालेले आहे. 45 दिवसाचा प्लॉट आपण गृहीत धरू, हा लावल्यापासून 45 दिवस झालेले आहेत याला. हे पहा इथं. तर जास्तीत जास्त आपल्याला जर सेटिंग घ्यायची असेल तर याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मायक्रोन्यूट्रिएंट पण चांगल्या प्रकारे दिले गेले पाहिजेत. त्याच्यामध्ये बोरॉन, त्याच्यानंतर झिंक आणि फेरस आणि सल्फर हे 4 मायक्रोन्यूट्रिएंट दिल्यानंतरच आपल्याला चांगल्या प्रकारे कळी याच्यामध्ये निघते. त्याच्यानंतर जास्तीत जास्त याच्यामध्ये जो रोल आहे तर 30व्या दिवसानंतर आपल्याला 12-61 हे खत याच्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. तर 12-61 मुळे कळी निघायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. फॉस्फरसमुळं अन्नद्रव्य एकदम फास्ट तयार होतं आणि कळी निघण्यास याच्यामध्ये मदत होते. त्याच्यानंतर मॅग्नेशियम, तर मॅग्नेशियम हे स्वस्त खत आहे आणि त्याच्यामुळं झाडाच्या पानामध्ये हिरवटपणा टिकून आपल्याला अन्न फास्ट तयार होतं आणि सेटिंग पण व्हायला मदत होते. अन्नद्रव्य जर फास्ट तयार झालं तर हे पहा इथं सेटिंग, हे पहा किती जबरदस्त सेटिंग याला झालेली पहा. इथं एका झाडाला 4-4 5-5 फळं लागलेली इथं जवळपास अशी सेटिंग झालेली याला. त्याच्यासाठी आपल्याला 12-61 30 दिवसानंतर सोडायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सड मायक्रोन्यूट्रिएंट सोडा, त्याच्यामध्ये झिंक, फेरस, बोरॉन आणि मॅग्नीज हे 4 घटक असलेलं आणि कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे सेपरेट सोडायचं आहे आणि मॅग्नेशियम हे सेपरेट सोडायचं आहे. याच्यामुळे जास्तीत जास्त कळी आपल्याला टरबूजामध्ये दिसते. त्याच्यानंतर 45 दिवसानंतर आता ही सेटिंग थोडी थोडी झालेली आहे आपली, ह्याच्यामध्ये जवळपास कंप्लीट झालीच म्हणायचं सेटिंग. हे पहा इथं.
एक, दोन, त्याच्यानंतर तीन, भरपूर सेटिंग आहे इकडं त्याला. इथं कळी पण वरची वर निघायला लागलेली. आता सेटिंग जवळपास पूर्ण झालेली. त्याच्यासाठी आपल्याला इथून पुढे आपल्याला 13-40-13 हे खत याच्यामध्ये सोडायचं आहे, कारण की सेटिंग झाल्यानंतर जास्तीत जास्त फुगवणीसाठी आपल्याला खत सोडायचं आहे. आणि काही ठिकाणी जर सेटिंग नसन झाली तरी पण 13-40-13 मुळे पण आपली सेटिंग याच्यामध्ये व्यवस्थित होईल. असे जर आपण खतं जर याच्यामध्ये सोडले तर चांगली सेटिंग आपल्याला होईल. या व्यतिरिक्त पण ज्यावेळेस आपल्याला बेसल डोस टाकायचा तर बेसल डोस व्यवस्थित टाकला पाहिजे. त्याच्यासोबत शेणखत किंवा कंपोस्ट खत बेडमध्ये भरूनच आपण लागवड करावी. नुसते रासायनिक खताच्या जोरावर आपली सेटिंग काही होणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात धरावी. ते रासायनिक खतासोबतच तुम्ही जैविक खताचा पण वापर करू शकता. त्यासोबत स्लरी आणि शेणखत बेडमध्ये घातलं बेसल डोस भरताना तर तुमची सेटिंग चांगली होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.